ज्या कोणत्या प्रत्येक एका यूट्यूबरसाठी त्यांचा क्रायटेरिया कंप्लीट करणं खूपच जास्त अवघड असतं, बरोबर ना? जर तुम्ही पण या मताला सहमत असाल तर हा video तुमच्यासाठी असेल. नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असं डिस्कस करणार आहे, जसं की तुम्हाला माझं थंबनेल कळालं असेल की एक हात मदतीचा असं का म्हटलं आहे, मी तुम्हाला कळेल की बघा, प्रत्येकाला क्रायटेरिया कंप्लीट करायचा असतो, त्यासाठी धडपड करत असतात, लाईव्ह येतात, बऱ्याच गोष्टी करतात, पण काही लोकं असतात त्यामुळे आपण डिमोटिवेट होतो, आपल्याला ते डिमोटिवेट करतात. बट खरंच या जगात पण खूप चांगले माणसं आहेत. तर त्याच चांगल्या माणसांपैकी एकाने मला काल इंस्टाग्रामवरती मला DM केला होता आणि खूप मोठा असा लेख होता, म्हणून मी तो काही रात्री रीड केला नाही, कारण रात्री वेळ नव्हता. मग मी सकाळी त्याला रीड केला तेव्हा मला समजलं की त्या मेसेजमध्ये असं होतं की त्यांनी मला रिक्वेस्ट केली होती की तुम्ही प्रत्येकाला एवढी हेल्प करता, पण जेन्युइन माणसांपर्यंत ती हेल्प पोचत नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही एक असा video क्रिएट करा. त्यामध्ये बरंच काही मेन्शन होतं, ते सर्व पॉईंट्स मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण बघा, सर्वात पहिले सांगण्याच्या आधी मी तुम्हाला एवढं सांगेन की तुम्हाला या जगामध्ये एक चांगला व्यक्ती मिळेल तर दोन वाईट व्यक्ती पण मिळतील, बरोबर की नाही? पण आता हा मेसेज कोणाला कितीपर्यंत घ्यायचा आणि किती म्हणजे पॉझिटिव्हिटी घ्यायचा आणि निगेटिव्हनी घ्यायचा, हे तुम्ही तुमचा प्रयत्न म्हणजे असतो आपला. आपल्याला 10 कमेंट पॉझिटिव्ह असतील आणि एक जर निगेटिव्ह असेल तर आपण त्या एक निगेटिव्हकडे लक्ष देतो. हे माझं तुमचं नाही, हे प्रत्येक एका यूट्यूबरचं आहे. सुरुवातीला असंच होतं की आपण त्या निगेटिव्ह कमेंटला घेऊन बसतो आणि त्यावर विचार करत बसतो. तर या सर्व गोष्टी बंद करा. आता मी तुम्हाला एक सांगणार आहे की मला ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे. ॲक्च्युली खूप दिवसापासूनच माझ्या डोक्यात होतं, पण मला तसा रिस्पॉन्स येईल की नाही याची थोडंसं म्हणजे धाकधूक होती. पण आता खरोखर दादांनी हात पुढे केलेला आहे, म्हणजे मलाही करावंच लागेल असं आहे ते. तर बघा, यामध्ये तुम्हाला असं करायचं आहे की ज्याला कोणाला माझ्यासोबत यूट्यूबची जर्नी करायची असेल, म्हणजेच काय की तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगते की बघा, आता प्रत्येकाला म्हणजे आपण video अपलोड करतो, ठीक आहे, तुम्हालाही माहिती असेल, video अपलोड केल्यानंतर जर फर्स्ट 10 लोकांनी चांगल्या प्रकारे तो video बघितला तरच आणि तरच यूट्यूब त्या व्हिडिओला पुढे प्रमोट करत असतो, बरोबर. पण ते 10 लोकं जर स्टार्टिंगलाच video स्किप करतील, डिसलाईक करतील, काहीतरी वाईट कमेंट करतील, तर मग तुमचा यूट्यूब तुम्हाला पुढे तो video प्रमोट करतच नाही. तर या गोष्टी असतात त्या अवॉइड करण्यासाठी मी तुमच्यासोबत एक असं काम करणार आहे, फक्त मैत्रिणींसाठी आहे सध्या तरी. जर मला चांगला रिस्पॉन्स मिळाला तर मी हे सर्वांसाठी करेन, ठीक आहे. आणि या दरम्यान तुम्हाला कोणताही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम IDला मेसेज करू शकतात. तर ते असं की मी एक व्हॉट्सॲपचा ग्रुप बनवणार आहे, ठीक आहे, नीट ऐका सर्वांनी. मी माझा व्हॉट्सॲपचा एक ग्रुप बनवणार आहे, पण त्यासाठी फक्त आणि फक्त फर्स्ट 10 लेडीज ज्या असतील, ज्यांचं यूट्यूब चॅनल असेल, मॉनिटायझेशनच्या आधी, बरोबर, साहजिक आहे मॉनिटाईज झाल्यानंतर कोणी नाही प्रयत्न करत, पण मॉनिटायझेशनच्या आधी मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ज्यांना कोणाला त्यांचं यूट्यूब चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज करून घ्यायचं असेल, फ्री आहे, कोणत्याही प्रकारचे चार्जेस इथे नाही आहेत. आपल्याला फक्त हे ट्राय करून बघायचं आहे की वर्कआउट होतं की नाही होत, किंवा काही लेडीजला हे सपोर्ट करतात का, हे पण आपल्याला त्यातून कळेल. जर त्या लेडीज 10 लेडीजने नाही केलं तर आपण पुढे ते चालू ठेवू, कारण कसं आहे प्रत्येकाचं चॅनल मॉनिटाईज व्हावं ही प्रत्येकालाच म्हणजे आशा अपेक्षा असते. त्यामुळे एक हात मदतीचा मी असं म्हटलेलं आहे. जर तुम्हाला तुमचं मॉनिटाईज करून घ्यायचं असेल चॅनल तर माझ्या इंस्टाग्राम आयडीला मला मेसेज करा. प्लीज मेल करू नका, कारण मेल कसं बघत नाही आणि आपल्याला कळत नाही. इंस्टाग्राम आयडीला मेसेज करा आणि मेसेज करताना तुम्ही तुमचं जे म्हणजे यूट्यूबचं ID आहे ते, किती सबस्क्रायबर आहेत ते आणि कधीपासून चॅनल स्टार्ट केलं आहे ते, ही एवढी हिस्ट्री मला द्या. आणि जर मला खरंच वाटेल की या व्यक्तीचं चॅनल जेन्युअन आहे, चांगलं आहे, तर मी त्याला मेसेज करेन आणि माझा नंबर देईन, पर्सनल नंबर, आणि त्या ग्रुपमध्ये मी तुम्हाला ॲड करेन. पण फक्त आणि फक्त 10 लेडीजला ही संधी आहे. पहिल्या 10 ज्या मला मेसेज करतील त्यांच्यासाठीच आहे, फक्त सर्वांसाठी नाही आहे. कारण मला बघायचं की होतं का. पण या ग्रुपमध्ये नेमका होणार काय, ते ज्या पण 10 जणी आहेत त्या व्हिडिओ अपलोड करतील तेव्हा त्या ग्रुपमध्ये व्हिडिओची लिंक टाकतील, तिथून त्यांचं एंगेजमेंट आपण वाढवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा लाईव्ह करत असतो किंवा कोणी करत नसेल तर त्यांना आपण सांगणार आणि त्यांना त्या दरम्यान जर काही क्वेश्चन्स असतील तर ते मला पर्सनली विचारू शकतात. हे याचा एक बेनिफिट आहे. आणि एवढंच नाही तर याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे 2 एक्स्ट्रा ॲप आहे ज्यामधून मी अर्निंग करते, खूप चांगली करते. तर त्यांना पण मला म्हणजे सांगताना सर्व गोष्टी जमतील आणि थोडीशी त्यांना पण हेल्प होईल असंच माझे म्हणजे अपेक्षा आहे. बाकी मला जास्त काही बोलायचं नाही आहे या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की मी जे पण अर्निंग करते ते त्यांनी पण करावी किंवा थोडं त्यांना पण शिकायला मिळावं की काय आहे, ते पण पुढं जातील, याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल फ्रेंड्स चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे पुढचा येणारा यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. तर कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि कोणाला ज्यांना जॉईन करायचं असेल माझ्यासोबत फ्री ऑफ कॉस्ट, त्यांनी मला लवकरात लवकर इंस्टाग्रामवरती DM करा किंवा मेल करा. तुमची जी इच्छा असेल तर मेल पण करू शकता. चला तर भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. Bye, take care, see you.